मुंबई ते नागपूर अशा स्वरूपाचा प्रस्तावित समृद्धी महामार्ग सध्या ऐंशी टक्के पूर्ण झाला असताना त्यावर अपघाताच्या बाबतीतल्या नव्या बातम्या येत आहेत. समृद्धी महामार्गावर दोन अपघात झाले आहेत, त्यात पाच जण गंभीर जखमी आहेत. चारचाकीची ट्रकला धडक लागल्यानं नागपूरहून मुंबईला येणाऱ्या या वाहनांना अपघातग्रस्त अनुभवावं लागलंय. समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघाताची दृश्य आपण पाहतो आहोत. अपघातामुळे वाहनाचं झालेलं नुकसान आपल्या समोर आहे. समृद्धी महामार्ग हा नियंत्रित वेगानं चालण्याच्यासाठी आहे, मात्र अनेकदा इथे वाहन चालक नियम मोडून भरधाव वेगानं गाड्या चालवतात. गाडीची अवस्था ही सुद्धा बऱ्याचदा तपासली जात नाही. गाडीचं आरोग्य हाताबाहेर गेल्यानं, वेग नियंत्रित करता न आल्यानं समृद्धी महामार्गावर अपघात होण्याच्या घटना समोर येत आहेत.